नमस्कार, आज मी तुम्हाला टिकल्याच्या पॉकेटचा कसा उपयोग करायचा हे सांगणार आहे. हे टिकल्याचे पॉकेट आपण टिकल्या संपल्या का लगेच फेकून देतो. पहा, आता ह्या टिकल्याच्या पॉकेटमध्ये आपण पैसे पण ठेवू शकतो, कारण की आपण प्रवासाला गेलो तर आपल्याला लवकर पैसे सापडतील आणि पैसे पण आपण ठेवू शकतो. आपले कार्ड पण आपण ठेवू शकतो. तर म्हणजे आपले एकदम व्यवस्थित आपले कागद वगैरे राहतील. याच्यामध्ये ATM किंवा कात्री, आपल्या सर्व वस्तू एका जागेवर राहतील. अशा पद्धतीने आपण टिकल्याच्या पॉकेटमध्ये ठेवू. पहा, हा टिकल्याच्या पॉकेटचा उपयोग. मी तुम्हाला दुसरा उपयोग सांगणार आहे. हा सोनपापडीचा डब्बा आहे. आपण सोनपापडी खाल्ली का लगेच फेकून देतो. याचा उपयोग आता कसा करायचा? आपण एखादी वस्तू चांगली राहण्यासाठी आपण ह्या डब्यामध्ये शॅम्पू पुड्या किंवा साबणे वगैरे याच्यामध्ये ठेवू शकतो, क्रीम. आणखी तिसरा एक उपयोग सांगणार आहे टाकाऊ पदार्थाचा. लहान लेकरांनी खेळायला गाड्या, लहान लेकरं गाड्या मोडीत येतं, त्याचा मधला वरचा टप, याचा उपयोग कसा करायचा पहा. एक छानसा कागद घ्यायचा, ह्या कागदाला फेविक्विकने चिटकून घ्यायचं. तसेच आपण हे पिनाने सुद्धा व्यवस्थित करू शकतो, काठी पिनाने.
छान नाही का तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण पावडरचा डब्बा आपला ठेवू शकतो, नेल पेंट, सिंदूरची बाटली, कंगवे, आपले संपूर्ण मेकअपचं सामान याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. आपल्या इकडे तिकडे पडतं मेकअपचं सामान, म्हणून अशा प्रकारे आपण लहान लेकराची खेळणी मोडलेली असली की त्याच्यावरचा टप असला की आपण ही वस्तू तयार करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.